हातकणंगले मतदारसंघातील तेरा गावातील भाजप पदाधिकारी निवडीत आवाडे गटाचं वर्चस्व निर्माण झालंय. भाजपच्या जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा विचार न करता मनमानी करत हुपरी मंडल अध्यक्ष म्हणून जवाहर साखर कारखाना कर्मचाऱ्याची नेमणूक केली आहे. हुपरी, तळंदगे, इंगळी, रांगोळीसह तेरा गावात मनमानी पद्धतीनं निवडी करून भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय केलाय. या विरोधात भाजपचे अनेक कार्यकर्ते सामूहिक राजीनामे देऊन जनसुराज्य पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती नाराज कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. हुपरी शहर आणि परिसरातील भाजप पदाधिकारी निवडीत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या गटानं मनमानी करून जुन्या निष्ठावंत भाजपच्या कार्यकर्त्यांना डावललंय. जवाहर कारखान्याच्या कर्मचाऱ्याला आवाडे यांनी महत्त्वाचं पद दिलंय, त्यामुळे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते नाराज आहेत. या मनमानी विरोधात तेरा गावातील दहा शक्ती केंद्र प्रमुख, बासष्ट बूथ प्रमुख तसंच माजी नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते भाजप सदस्यत्वाचे सामूहिक राजीनामे जिल्हाध्यक्षांकडे पाठवणार आहेत. लवकरच हे कार्यकर्ते जनसुराज्य पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती हातकणंगले तालुका युवा मोर्चा अध्यक्ष सुहास जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी आणि हातकणंगले मतदारसंघातील तेरा गावांवर माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या गटाचं वर्चस्व आहे. भाजप प्रवेशानंतर त्यांनी या ताकदीचा उपयोग पदाधिकारी निवडीत केला. यळगुडचे माजी सरपंच सुभाष गोटखिंडे यांना मंडल अध्यक्षपद दिलं. हे गोटखिंडे जवाहर साखर कारखान्यात कर्मचारी आहेत. तळंदगे शहराध्यक्ष सागर मेटकर यांच्यावर मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी गुन्हा दाखल आहे. इंगळीचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब मोरे यांना मागासवर्गीय मोर्चाचं पद दिलंय. रांगोळीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्याला पदं दिली आहेत. महत्त्वाची पदं देताना जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलेलं नाही. आवाडे गटाच्या मनमानी विरोधात तेरा गावातील पदाधिकारी सामूहिक राजीनामे जिल्हाध्यक्षांकडे पाठवणार आहेत. पत्रकार परिषदेला प्रकाश मुधाळे, तेजस कांबळे, आशुतोष पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.